हे काय सर, हे हे हे
कोणतं हे पान फाटलं आहे, करपा नाही येते.
नाही ना?
नाही बघा हे हां कंद फा ठोकर झाला हे बुंदा हां की ॲटोमॅटिक शेंग बाहेर यायला सुरुवात होती.
हम्म.
तर आता काय करायचं माहिती आहे का, आता मातीची आपल्याला कधी आवश्यकता आहे.
शेंग बाहेर आहे.
आता हे हे शेंग आहे हां, ही उघडी पडत असती तर ही शेंग झाकायची आपल्याला.
हम्म.
काही लोक म्हणतात की अगोदर हळदीला माती लावायला पाहिजे पडती वगैरे, तसं तसं काही नसतं. माती लावणं म्हणजे काय कारण आहे की शेंग जी वर येते हां, याची शेंग कशी असते माहिती आहे का, कंदा आहे असा हां, तर कंदाच्या वर येते तर त्याला बुजवायचं आहे आपल्याला. आणि ती जर हां ती जर बुजली ना तर तिची ग्रोथ चांगली होती, त्याला चौकून पोषण चांगलं मिळतं आहे, हे कारण आहे त्याचं, बाकी काही नाही.
येतो इकडे थोडीशी
बारीक
बारीक आहे. काय प्रॉब्लेम
हे एवढाच भाग ना, हे हे खळभर रान दिसायला एवढंच.
हां. हो हो.
याच्या मातीमध्येच काहीतरी आहे थोडं प्रॉब्लेम.
हां हां.
याच्यात काय करा तुम्ही, शेणखत दोन चार टोपली हां, दोन चार टोपली शेणखत घ्या आणि त्याच्यामध्ये मॅग्नेशियम मिसळा, मॅग्नेशियम आणि ती एवढ्याच शिपून द्या दोन चार टोपलीस, ते ग्रोथ होते.
बर.
मॅग्नेशियमनं काय होतं आहे, फास्ट युरिया उचलला जातं आहे, नत्र नत्र शोषण करून घेते पानं, फास्ट ग्रोथ होऊन जाते. हे जे आहे ना हे फाटलेलं पान, याचा काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
हम्म.
हे जे ठिपके दिसते तर हां, हे ठिपके हां, हे ठिपके वाढाय नाही पाहिजे. हे ठिपका जर समजा आता पिवळा आहे हां, काळसर होतं आहे पुन्हा, आणि काळसर झाला की पुन्हा नंतर ते वाळत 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 असं पान पूर्ण वाळीत आहे हां, ते वाढलं नाही पाहिजे हां. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे हे करपा म्हणजे हळदीमधला कॅन्सर असतो. हे जे आहे ना हे फक्त जाग्यावर राहावं किंवा जिरून जावं, हां वाढू वाढू नये.
हम्म. वाढून जाऊन
हे जर वाढलं हां तर मग लय प्रॉब्लेम आहे, कारण हे जर वाढलं ना की त्या पानावलं वर ह्या पानावर येतं आहे हां. आता हे फ्रेश पान आहे, हे जे शेंड्याचं पान आहे ना हे फ्रेश पान आहे हां, तर हे फ्रेश पान असेल असं फ्रेश राहावं हां शेवटपर्यंत, याच्यावर येऊ नये, कारण हे इथपर्यंतच सीमित राहावं.
दुसऱ्या पानावर. बरोबर आहे.
हे जर समजा वाढलं हां तर मग प्रॉब्लेम आहे, कारण आपल्याला याला काय करायचं माहिती आहे का, स्टॉप ठेवायचं आहे जाग्यावर हां, एक तर संपवायचं आहे त्याला पहिली गोष्ट, आणि जर नाही संपलं तर नाही संपलं तर हरकत नाही, कारण ते तर एकदम पान क्लिअर होणारच नाही हां.
करेक्ट. बरोबर.
फक्त ते डाग तर राहणारच तुम्हाला शेवटपर्यंत दिसणार, फक्त ते वाढू द्यायचं नाही हां. आपला उद्देश म्हणजे स्प्रे आपण सात दिवसाला घेतो याचं कारणच ते असते की याला जागची जागेवर ठेवायचं आहे, आपल्याला वाढू द्यायचं नाही. आणि हे पानं तुमचे पुढचे पुढचे आता आता फोटोसिंथेसिस चालू झाला, आता सूर्यप्रकाश चांगला मिळायला लागला आहे, त्याच्यामुळे आता हे पानं फ्रेश आहेत हां. तर हे पा तिसरं पान हे फ्रेश होणार, मोठं होणार, रुंद होणार आणि त्यानंच जास्तीत जास्त अन्न शोषलं जाणार आणि आपला कंद पोकणार, शेंग पोकणार, संपला विषय. बाकीचे हे जे पानं आहेत हां, तर काही पानं आता जे पिवळे तुम्हाला लाल दिसायत हे हे मॅच्युरिटीकडे जाणार आहेत आता हे हां, हे हे मॅच्युरिटी म्हणजे याचं काम संपलेलंच जवळपास हां, याचं काम जवळपास संपलेलं आहे, त्याचं पान जवळपास संपलेलं आहे, फक्त त्याच्या त्या पानावर ह्या पाना ह्या फ्रेश पानावर येऊ नये, एवढीच आपल्याला काळजी घ्यायची. त्यासाठी आपल्याला स्प्रे ड्रेंचिंगचं जे शेड्यूल आहे ना ते व्यवस्थित पूर्ण करायचं. ते जर केलं तर बाकी काही आपल्याला अडचण येत नाही. बाकी सगळा प्लॉट कुठं दुसरीकडे कुठे आहे ना कोपऱ्या वगैरे काही?
नाही नाही.
ठीक आहे, चला. आणि ते जर पान पूर्ण करपलं तर फोटोसिंथेसिस बंद होतं आहे. हां, म्हणजे क्लोरोफिल बनणंच बंद बंद होतं आहे. आणि क्लोरोफिल बनणं ब बनणं बंद झालं की त्याला न्यूट्रिशनच मिळणार नाही. तर हे पहा, इथं जे बारीक बारीक दिसायला आहे ना, इथं एक तर मोडलेले तेव्हा काही हे, हां, नाहीतर मग बारीक हेच शेंग ज्यावेळेस टाकली त्यावेळेस एकदम बारीक बारीक बायानं टाकलेलं असेल.
मोडलेली सर.
दोन प्रकार.
काहीतरी होतं.
कुठं हे पान फाटलेले, हे हे पान फाटलेलं, हे पान फाटलेलं आहे.
हे हे पाय, पान फाटलेलं असल्यामुळे व्हायला हे असे डाग
हां, हे पान फाटल्यामुळे हे डाग होतात. हे हे पान फाटलेलं आहे हे. आता हे जे पान फाटलेलं आहे ना, हे पान फाटलेलंच इन्फेक्शन हां, आणि हेचं इन्फेक्शन हे वेगळं आहे बरं का. हे आपल्याला याचा काही प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम याचा आहे. हां हां, हे वाढत नाही, हे जेवढ्याला तेवढंच राहणार आहे.
येत आहे.
हां, फक्त हे हे वाढू शकतं आहे हे.
हो.
तर आपल्याला हे जे ढबे आहेत ना, हे एक तर संपवायचे तर नाहीतर मग जागच्या जाग्यावर ठेवायचे कवर कंट्रोलमध्ये.
हे पाय, हे आहे का? मी तुम्हाला फोनच लावणार होतो पाहिजे.
हे दिसायले आता स्प्रेमध्ये देतो ना मी तुम्हाला याचं मटेरियल. आपण याचा स्प्रे घेऊ ना आता. फंगल इन्फेक्शन जे असतंय ना मेन, हे जमिनीमधलं फंगल इन्फेक्शन आणि पानावरलं हे वेगळं असतंय. तर जे ड्रेंचिंगमधून जाणार आहे हां, ते जमिनीतलं फंगल इन्फेक्शन संपिणार आणि जे आपलं स्प्रेमध्ये येणार आहे हां, ते पानावरलं संपिणार.
ते पानाचा फरक तर करपा वगैरे दुसरं तर काही पडणार नाही ना?
नाही नाही नाही, तसं आपल्या प्लॉटवर काहीच येणार नाही. आपला प्लॉट जे असतं शेवटपर्यंत डेव्हलप राहते. आणि आपल्याला जरी समजा वाटलं एक जरी थेंब आपला पडला हां, जवळपास इकडं दोन दीड दोन फूट आणि इकडं दोन दीड दोन फूट पान काम करत असते, जवळपास चार पाच फूट ती घेरा चालत असते.
हम्म.
त्याच्यामुळं आपल्याला काही अडचण नाही. थोडंफार कमी जास्त झालं तरी आता हे जे पा पा पान हां खाली पडलं हां, याचं काही प्रॉब्लेम नाही.
हो.
हे जे आहे हां, हे पान इथं मोडलं हां, मोडलं त्याच्यामुळं मग ह्या पानाचं अन्नद्रव्य घेणंच बंद झालं हां, हे पान हां वाळून गेलं.
वाळून गेले.
तर आपल्याला वाटतं हे करपा आहे का काय, ती करपा नसतो हां. करपा कुठून सुरुवात होतो? हे जे तुम्हाला ढबा दिसतो हां, हे ढबा, हे ढबा ज्यावेळेस एकदम काळं काळं होईन हां, पूर्ण पान वाळण करपून जाईन हां, त्यावेळेस समजायचं आपल्याला इथं करपा आला.
हां. हम्म. करपा आहे.
हे वाढू नये.
हे बा पाठीमागून बी.
नाही नाही, हे पान पिळलेलं आहे, पान पानाला हे पिळलेलं आहे.
हम्म.
समजा जे ज्यावेळेस ते कोंब निघू लागला ना त्यावेळेस त्याला काहीतरी प्रॉब्लेम होता. बघा हे शेंड्यावर पण याच्या नाही आहे, या पानावर, या खालच्या पानावर पण हे हे असं तिरपं होऊ लागलं पान त्यावेळेस. बघा हे
काय?
हे व्हायरस आहे. पान ज्यावेळेस निघत आहे ना त्यावेळेस कोमावरच येत आहे व्हायरस ते.
हां.
हां, मग ते पान निघालं की मग नंतर व्हायरस गेला याच्यावर. आता ह्या पानावर नाही आहे, याच्यावर कमी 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 होत जात आहे आता संपूर्ण. हे व्हायरस क्लिनरचं आपल्यात कंटेन असते त्याच्यावरती होतं आहे कंट्रोल काढताना. फक्त हे जास्त जर लई दिसत असलं कुठं आपल्याला तर मग त्याला स्पेशल स्प्रे घ्यावं लागतं, पण काही गरज नाही, कुठं तरी एखादा असते हां तेवढं होऊन जातं आहे त्याच्यात.
हम्म. चालेल. आहे. इथे एक आहे, तिथे एक आणि इथे एक दोन आहेत, कमी झाले.
हां बरं, ते होऊन जातं आहे आपल्या स्प्रेमध्येच, काय अडचण नाही आपल्याला. बाकी आपला प्लॉट डेव्हलप आहे, काय अडचण नाही. बघा हे जे पानं फाटलेली आहेत याला आपल्याला घाबरायचं नाही. हां, हे जे पान फाटलं आहे याला काहीच अडचण नाही आपल्याला. हां, हे करपा नाही, करपा काय आहे हे,
हे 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 म्हणायचे ना तुम्ही?
हां हां हे हे पान बघा, ही करपाय सुरुवात झाली. हां, हे पान पूर्ण करपत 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 मोठा ढाबा होतो आणि कालांतरानं अर्ध पान एक पान पूर्ण करपूनच जातं ती. मग पूर्ण पान करपल्यावर मग न्यूट्रिशन कोण देणार त्याला?
करेक्ट.
हां, हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल वेळेत पूर्ण केलं की तेवढं होऊन जातं आहे, बाकी काय अडचण नाही. आणि आता तर वातावरण फ्रेश झालं, आता तर आपला प्लॉट फुलतच राहणार. हा, आता काय अडचण नाही. आपल्याला जे भीती होती हां की याची म्हणजे हमेशा पाऊस राहणं, हां जमिनीमध्ये अर्धता कायमस्वरूपी राहणं, जमिनीमध्ये वापसा न होणं, हे आता जशी जशी क्रॅकिंग पडन जमिनीत हां तसं तशी हवा शोषल्या जाईल. हवा शोषल्या गेली की आपले जे बॅक्टेरिया आहेत हां Azotobacter, Rhizobium, Pseudomonas, Trichoderma, P S B, K M B ही बॅक्टेरिया चांगलं कार्य करतात. आणि हे जर चांगलं कार्य केलं, कारण त्यांना हवेची आवश्यकता असते ना, श्वसन श्वसन प्रक्रिया, तर ह्यांनी जर चांगलं कार्य केलं की ते न्यूट्रिशन ऑटोमॅटिक हवेतलं उचलून पिकाच्या मुळाला देतात आणि आपलं पीक फुलायला लागतं.
बरोबर.
प्रॉब्लेम आपल्याला जोपर्यंत पाऊस चालू होता तोपर्यंतच होता, आता काय अडचण नाही. याच्यात समजा थोडंफार तुम्हाला माती जशी लावता येईल तशी तुमच्या आकारानं थोडंफार लावून घ्या, बाकी काय अडचण नाही.
लावतो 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 माती माती लावतो.
Thank you मित्रांनो, wish you all the best. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत.